नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नुकतेच जे रिझल्ट लागलेले आहेत, आपल्या महाराष्ट्र राज्यातील ज्या पोलीस भरत्या पार पडल्या, या पोलीस भरत्यांचे जे नुकतेच रिझल्ट लागलेले आहे तिच्यामध्ये विशेषतः पुणे कारागृह विभाग या विभागाचा आता लेटेस्ट रिझल्ट लागलेला आहे. तर या संदर्भात आता फक्त पुणे कारागृहाचा या ठिकाणी निकाल लागला म्हणून हा जो व्हिडिओ आहे फक्त पुणे कारागृह विभागामध्ये जे मुलं जॉईन झालेले आहे त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे का, तर नाही. हा व्हिडिओ ऑल महाराष्ट्र जेवढेही या महाराष्ट्रामध्ये जेल आहे आणि त्या जेलवरती जेवढेही नवीन विद्यार्थ्यांची जॉईनिंग होणार आहे, आता जे रिझल्ट लागलेले आहे या विद्यार्थ्यांची जॉईनिंग होणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून खूप महत्त्वाची माहिती आपण देणार आहोत. त्याच्यानंतर येणारे जे मुलं आहे, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ज्या भरत्या होतील आणि हे जे मुलं येणाऱ्या काळामध्ये भरत्यांची तयारी करत आहे, तर या मुलांसाठी पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये जवळजवळ कारागृह विभागातील जे माहिती आहे, या प्रशासनामध्ये काम करत असताना कशा कशा प्रकारचं काम करावं लागते आणि कशा कशा प्रकारे आपल्याला सामोरे जावं लागतं, तर या प्रशासनासंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जवळजवळ सर्व माहिती कंप्लीट केलेली आहे. सर्व माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर चला सुरुवात करू. बघा, पुणे कारागृह विभाग या विभागाचा नुकताच रिझल्ट लागलेला आहे आणि आता काल एक आपण लाईव्ह सेशन घेतलं, त्या सेशनमध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या की सर एक स्पेशल पुणे कारागृह विभाग याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता बरीच अशी माहिती देणार आहोत. या ठिकाणी आता हे जे या ठिकाणी माहिती दिलेली आहे, हे माहिती सर्वच कारागृहांना लागू पडते. सर्वच जे आपले उमेदवार आहे जॉईन झालेले किंवा येणाऱ्या काळामध्ये जॉईन होतील, जे उमेदवार या डिपार्टमेंटमध्ये येण्याची तयारी करत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, सुरुवातीला आता आपला निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर पुढची जी प्रोसेस असते ते काय असते, जॉईनिंगची. कोणती प्रोसेस असते, जॉईनिंगची प्रोसेस असते. आता या ठिकाणी हे आपण असे 7 मुद्दे घेतलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या तर त्या कमेंटच्या माध्यमातूनच, त्या कमेंटला अनुसरूनच आपण हे मुद्दे या ठिकाणी घेतलेले आहे. त्याच्यानंतर या पुणे कारागृह विभागामध्ये किती कारागृह येतात, किती कारागृह येतात, तसेच किती आस्थापना येतात. आता आस्थापना काय याचंसुद्धा तुम्हाला सविस्तर स्पष्टीकरण या ठिकाणी भेटूनच जाते. तर बघा, सुरुवातीला आपली जी प्रोसेस असते, नियुक्ती झाल्यानंतर जी प्रोसेस असते ती म्हटलं म्हणजे जॉईनिंग. जॉईनिंग केव्हा मिळेल, कशी मिळेल या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे एका विद्यार्थ्याने. तर पुणे कारागृह जॉईनिंग, आता या ठिकाणी हा या डिव्हिजनचा निकाल लागला, तर निकाल लागल्यानंतर फक्त तुम्हाला पुणे कारागृह या ठिकाणी जॉईनिंग दिले जाईल का, तर नाही. आता पुणे कारागृह हे एक आस्थापना आहे. हे काय आहे, एक आस्थापना आहे. तर पुणे कारागृह विभाग या विभागातील जेवढेही जेल येतील, या विभागातील जेवढेही तुमचे कर्तव्याचे ठिकाणं येतील, त्या सर्व कर्तव्यांच्या ठिकाणाला आपण काय म्हणू, आस्थापना असे म्हणू. तर या सर्व दिलेल्या आस्थापनेपैकी हे एक आस्थापना आहे पुणे कारागृह. आता या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, जॉईनिंग कशी दिली जाईल. आता प्रत्येक विद्यार्थ्याला पुणे कारागृह येथे दिलं जाईल का, तर नाही. हे जे सर्व या पुणे कारागृह विभागामध्ये हे सर्व जेल दिलेले आहे, तर या जेलमध्ये सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वाटून दिलं जाईल. आता मग जॉईनिंग होत असताना ही जे जॉईनिंग आहे, ही जॉईनिंग कोण करत असतं, तर बघा, महाराष्ट्र कारागृहामध्ये परत तो मुद्दा या ठिकाणी आलाच, डिव्हिजन. महाराष्ट्र कारागृह विभागामध्ये आपल्या महाराष्ट्रात 5 डिव्हिजन येतात. किती? 5 डिव्हिजन येतात. तर त्या 5 डिव्हिजनपैकी एका डिव्हिजनचा निकाल लागलेला आहे, तो म्हटलं म्हणजे पुणे कारागृह विभाग हे एक डिव्हिजन आहे. तर या डिव्हिजनचे जे मेन अधिकारी असतात त्यांना आपण काय म्हणतो, DAG साहेब. त्यांना काय म्हणतो आपण, DAG साहेब. तर तुमची जे नियुक्ती, तुमची जे जॉईनिंग केली जाईल हे कोणा थ्रू केली जाईल, तुमचे जे DAG साहेब आहे कोणा थ्रू केली जाईल, तुमचे जे DAG साहेब आहे यांच्या थ्रू तुमची जॉईनिंग केली जाईल. मग कुठे कुठे जॉईनिंग केली जाईल, आता उदाहरणार्थ 100 मुलं आहे, उदाहरण घेतोय आपण या ठिकाणी. उदाहरणार्थ 100 मुलं आहे, तर त्या 100 मुलांना आता या ठिकाणी आस्थापना किती आहे? 12 आस्थापना दिलेली आहे. तर उदाहरण 100 नाही, आपण सोपं कसं उदाहरण लागू पडेल तसं उदाहरण या ठिकाणी घेऊ. उदाहरणार्थ 120 मुलं आहे. किती मुलं आहे? 120 मुलं. तर त्या 120 मुलांना प्रत्येकी 10 10 10 10 उमेदवार असे प्रत्येक आस्थापनेवर त्या ठिकाणी जॉईनिंग दिली जाईल. पहिले 10 विद्यार्थी असतील त्यांना येरवडा, पुणे येरवडा जेल मिळालं. त्याच्यानंतर दुसरे 10 विद्यार्थी असतील त्यांना पुणे, आता तिच्यामध्ये महिला कारागृह हे पण येतं. महिला कारागृह ही जी आस्थापना आहे ही आस्थापना पुणे येरवडा जे जेल आहे, सेंट्रल जेल, त्याच्या अंतर्गतच ही आस्थापना येत असते. त्याच्यानंतर पुणे खुले कारागृह इथं 10 विद्यार्थी दिले जातील. मग असं हे स्टेप 12पर्यंत हे स्टेप त्या ठिकाणी जाणार आहे. मग अशी तुम्हाला त्या ठिकाणी जॉईनिंग दिली जाईल. ही झाली तुमची जॉईनिंग. आता <clears throat> हा जो दुसरा मुद्दा आहे आपला कशाचा, ट्रेनिंगचा, हा मुद्दा थोडा आपण बाजूला ठेवू. आता या ठिकाणी हे समजून घेऊ. हा जो पुणे कारागृह विभाग आहे या विभागामध्ये एकूण किती जेल आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर बघा, पुणे कारागृह विभागामध्ये एकूण 12 जेल येतात. त्याच्यामध्ये या 3 वेगळ्या आस्थापना आहे, यांना जेल म्हटलं नाही जात. आता हे जे आहे चौथ्या क्रमांकाचं ADG office Pune, हे आपले जे ADG साहेब असतात, म्हणजे सर्व महाराष्ट्रातील कारागृहांचा कारभार पाहणारे मेन साहेब, ते म्हटलं म्हणजे ADG साहेब असतात. तर यांचं ऑफिस या ठिकाणी येतं पुण्याला. ही एक आस्थापना झाली. त्याच्यानंतर DIG office येतं. प्रत्येक डिव्हिजनला एक DIG office असतं, तर तसं हे DIG office आहे पुण्याला. त्याच्यानंतर GOTS training centre, GOTS training centre, आपले जेलर असतील किंवा आपले कॉन्स्टेबल असतील तर या ठिकाणी यांची या 2 पोस्टिंगची, तसेच आपली जी डेप्युटी पोस्ट आहे या पोस्टची सुद्धा GOTS या ठिकाणी या सेंटरला ट्रेनिंग होत असते. तर ह्या 3 आस्थापना झाल्या. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे बंदी किंवा कोणत्याही प्रकारचे कैदी वगैरे त्या ठिकाणी ठेवले जात नाही. तर हे थोडं वेगळं आहे. आता मग हे पुणे येरवडा जेल हे तर आहेच, पुणे महिला कारागृह, त्याच्यानंतर पुणे खुले कारागृह. खुले कारागृह ही संकल्पना तुम्हाला आपल्या मागचे जे काही व्हिडिओ झाले त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खुले कारागृहाची संकल्पना अतिशय चांगल्या प्रकारे समजून सांगितलेली आहे, मांडलेली आहे.
त्याच्यानंतर हे तर तुमचं झालंच. त्याच्यानंतर सांगली जिल्हा कारागृह, काय सांगली जिल्हा कारागृह. त्याच्यानंतर सांगली आटपाडी खुली वसाहत, सांगली या जिल्ह्यामध्येच ही आटपाडी या ठिकाणी खुली वसाहत म्हणून हे एक कारागृह आहे. आता खुली वसाहत कशी असते याच्या संदर्भात आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. त्याच्यानंतर सातारा जिल्हा कारागृह हे एक कारागृह येतं. त्याच्यानंतर कोल्हापूर सेंट्रल जेल हे एक कारागृह येतं या विभागामध्ये. त्याच्यानंतर बिंदू चौक कोल्हापूर कारागृह हे पण कोल्हापूर या सिटीमध्येच एक कारागृह येतं, जिल्हा कारागृह म्हणतात याला. तर त्याला काय नाव काय आहे त्याला, बिंदू चौक कोल्हापूर जिल्हा कारागृह असं म्हणतात. त्याच्यानंतर शेवटचं जे येते तुमचं सोलापूर जिल्हा कारागृह. तर अशा तुमच्या जवळजवळ 11 ते 12 आस्थापना या पुणे कारागृह विभागामध्ये या डिव्हिजनमध्ये येत आहे. तर हे झालं कोणकोणते जेल त्या डिव्हिजनमध्ये येतात या संदर्भात. आपला जो दुसरा मुद्दा होता त्या मुद्द्याकडे आपण रिटर्न येऊ. बघा, दुसरा जो मुद्दा होता आपला ट्रेनिंग. बघा, ट्रेनिंग हे सर्वसाधारणपणे कारागृह विभागातील जे कॉन्स्टेबल हे पद आहे, तर या पदाचं जे ट्रेनिंग आहे ते मॅन्युअलीनुसार जे मॅन्युअल आहे कारागृहाचं तर त्याच्यानुसार अवघ्या 5 महिन्याचं ट्रेनिंग असतं. मग याच्यामध्ये कमी जास्त दिवस होऊ शकतात, कमी जास्त म्हणजे जास्तही नाही आणि कमी नाही, तर कमी तर दिवस शक्यतो होत नसता, जास्तच होत असता. तर या ठिकाणी जास्तीत जास्त 5.5 महिने किंवा जास्तीत जास्त 6 महिन्याचे ट्रेनिंग या ठिकाणी होऊ शकते. परंतु एक बाब या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखी आहे की 6 महिन्यापेक्षा जास्त ट्रेनिंग या ठिकाणी नसते. ट्रेनिंग तुमचं <clears throat> हे या ठिकाणी मी सांगितलं, जे आपलं तुमचं सहाव्या क्रमांकाची आस्थापना आहे GOTS training centre Pune, Yerwada जेलच्या अगदी बाजूलाच आहे, म्हणजे फ्रंट साईडलाच आहे. ते म्हटलं म्हणजे कोणतं, GOTS training centre Pune, Pune या ठिकाणी ट्रेनिंग होत असतं. आता फक्त पुण्यालाच ट्रेनिंग सेंटर होतं का? आता पूर्वीच्या काळी पुण्यालाच व्हायचं ट्रेनिंग सेंटर, परंतु आता काळाच्या अवघात बरेच बदल झाले, बऱ्याच सुधारणा झाल्या. तर जे आपले महाराष्ट्र पोलीस आहेत त्यांच्यासोबतसुद्धा ट्रेनिंग हे कारागृह विभागातील कर्मचाऱ्यांचं होत असते. हे झालं ट्रेनिंग. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, ड्युटी कशी असते. तर बघा, आता ड्युटीचे जे प्रकार आहे तुमचे, हे तुमच्या आस्थापनेवर अवलंबून असतात. म्हणजे ती आस्थापना कशा प्रकारची आहे.
उदाहरणार्थ सेंट्रल जेल जर असेल, पुणे येरवडा जेल हे सेंट्रल जेल आहे किंवा कोल्हापूर सेंट्रल जेल, या ठिकाणी ड्युटी थोडी 8 तासापेक्षा जास्त पडत असते. म्हणजे जास्त म्हणजे काय, एकदम जास्त नाही, 12 घंटे नाही, जास्तीत जास्त 1 घंटा त्या ठिकाणी तुमचा एक्स्ट्राचा जातो, म्हणजे 9 घंटे जास्तीत जास्त सेंट्रल जेलला ड्युटी पडत असते. आता ड्युटी कशी असते, कशा प्रकारची असते, एकदम डिटेल जर या ठिकाणी सांगायला गेलं तर बराच वेळ या ठिकाणी जाईल. आपण याच्या संदर्भात सेपरेट एक व्हिडिओ बनवू. तर सेंट्रल जेलला जास्तीत जास्त किती 9 तास तुमची ड्युटी पडत असते. मग बाकीची जी जेल आहे, तुमचा सांगली जिल्हा कारागृह असेल, आता सांगली आटपाडी खुली वसाहत असेल किंवा सातारा जिल्हा कारागृह असेल, तर इथं जास्तीत जास्त 8 तास ड्युटी हे पडत असते. तर बघा, हा झाला तुमचा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा पगार. पगार किती असतो, कशा प्रकारचा पगार असतो. तर बघा, मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं की तुमचं SRPF police असेल किंवा महाराष्ट्र पोलीस असेल, चालक पोलीस असेल किंवा आपलं कारागृह पोलीस असेल, तर या सर्वांचं जे बेसिक आहे हे बेसिक सारखंच आहे. ते म्हटलं म्हणजे 21,700 हेच बेसिक आहे. याच्या व्यतिरिक्त जे तुम्हाला भत्ते भेटतात, उदाहरणार्थ HRA असेल तर हा HRA त्या त्या सिटीनुसार त्या ठिकाणी भेटत असतो. HRA कशानुसार भेटत असतो? सिटीनुसार भेटत असतो. आता येरवडा सिटी आहे तर या ठिकाणी HRA थोडा जास्त आहे. त्याच्यासाठी एक दुसरं जर उदाहरण घेतलं, उदाहरणार्थ सांगली जिल्हा कारागृह असेल तर सांगली हा जिल्हा थोडा पुण्याच्या मानापेक्षा त्याची जर तुलना केली तर हा जिल्हा लहान आहे, म्हणून या ठिकाणी HRA कमी आहे. तर असं त्या जिल्ह्यानुसार HRA हा मिळत असतो. आणि इतरचे जे भत्ते आहे, ट्रॅव्हल्स अलाउन्स वगैरे, हे पण त्या सिटीवर अवलंबून असतात. बाकी पेमेंट वगैरे सर्व सारखं राहतं. हे झालं पगाराचं. आता पगाराचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पगाराचा सेपरेट व्हिडिओ आहे, जवळजवळ तो 19 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला डिटेल जाणून घ्यायचं असल्यास तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यानंतर बदली कशी होते हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे की बदली कशी होते. आता बदली संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती सांगितलेली आहे. तरी आपण आता हा विषय आलाच तर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू डिटेल. बघा, बदली हे तुमची उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याची जे नियुक्ती आहे, हे नियुक्ती पुणे येरवडा जेल या ठिकाणी नियुक्ती झाली एखाद्या विद्यार्थ्याची, नवीनच नियुक्ती झाली, त्याला पुणे येरवडा जेल मिळालं.
मग जॉईनिंग झाल्यानंतर त्या आस्थापनेवर पुणे येरवडा जेल या ठिकाणी या आस्थापनेवर त्या विद्यार्थ्याला 6 वर्ष ड्युटी करावी लागेल. किती? 6 वर्ष. मग 6 वर्ष त्यांना त्या ठिकाणी ड्युटी केल्यानंतर मग 6 वर्षानंतर बदली होत असते. मग ही जे बदली आहे, हे जे डिव्हिजन आहे, या डिव्हिजन अंतर्गत हे जेवढेही तुमचे जेल येतात तर त्या कोणत्याही जिल्ह्याच्या ठिकाणी कोणत्याही कारागृहाला तुमची त्या ठिकाणी बदली होऊ शकते. तर अशा प्रकारे 6 वर्षानंतर 6 6 6 6 वर्षानंतर turn by turn turn by turn अशा बदल्या होत असतात. हे झालं तुमचं बदलीचं. त्याच्यानंतर 6वा जो मुद्दा आहे तो डिपार्टमेंट परीक्षा कोणती असते, डिपार्टमेंट जे एक्झाम आहे ती एक्झाम कोणती असते या कारागृह डिपार्टमेंटमध्ये. तर बघा, या ठिकाणी बाहेरचे जे डिपार्टमेंटल PSIची परीक्षा आहे ते या ठिकाणी कारागृहातील जे कारागृह विभागातील जे अंमलदार आहे यांना लागू होत नाही. हे अंमलदार ती जे PSI डिपार्टमेंटची परीक्षा आहे ते देऊ शकत नाही. तर या ठिकाणी मग नेमकी डिपार्टमेंटल परीक्षा कोणती होते, तर ती जेलर या पोस्ट जेलर ही एक ग्रुप 2ची हे पोस्ट आहे. तर या पोस्ट संदर्भात डिपार्टमेंटल परीक्षा तुम्ही देऊ शकता. आता हे डिपार्टमेंटल परीक्षा देण्यासाठी जी पात्रता आहे म्हणजे तुमची जे नोकरी आहे ती नोकरी किती वर्ष झालेली पाहिजे, तर या ठिकाणी डिपार्टमेंटल जर परीक्षा तुम्हाला जेलरची द्यायची असल्यास तुमची जे नोकरी आहे ते नोकरी 10 वर्ष झालेली असली पाहिजे, तर आणि तरच तुम्ही हे जेलर 2ची परीक्षा डिपार्टमेंटल देऊ शकता. हे झालं डिपार्टमेंट परीक्षा एक्झाम संदर्भात. त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा आहे तुमचा, ट्रेनिंग चालू असताना इतर भरती देता येते का? बघा, तुमची आता जॉईनिंग झाली, जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग सेंटरला पाठवलं जाईल. मग ट्रेनिंग तुमची चालू आहे ट्रेनिंग, 1 महिना गेला, 2 महिने गेले, 3 महिने गेले. मग त्याच्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीची ॲड येणारच आहे. मग पोलीस भरतीची ॲड आली, तुमचे 3-4 महिने झालेले आहे त्या ठिकाणी, पोलीस भरतीची ॲड आली. मग पोलीस भरतीची ॲड आल्यानंतर मी तो फॉर्म भरू शकतो का? तर निश्चितच तुम्ही पोलीस भरतीच नाही, कोणतीही परीक्षा त्या ठिकाणी तुम्हाला द्यायची असल्यास ट्रेनिंग चालू असताना किंवा ट्रेनिंग झाल्यानंतरही कोणतीही परीक्षा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तुमचं MPSC असेल, UPSC असेल, पोलीस भरती असेल किंवा तलाठी, ग्रामसेवक, कोणतीही परीक्षा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता.
फक्त तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट करावी लागते, ती म्हटलं म्हणजे जे तुमचे DIG साहेब असतात, त्या विभागाचे जे मेन बॉस असतात, जे मेन साहेब असतात DIG साहेब, त्या DIG साहेबांची या ठिकाणी परवानगी घ्यावी लागते आणि परवानगी मिळाल्यानंतर मग तुम्ही त्या ठिकाणी परीक्षा देऊ शकता. मग एक प्रश्न अजून एक निर्माण होत असेल महत्त्वाचा, की परवानगी तुम्ही म्हणताय परवानगी घ्यावी लागते, मग परवानगी मिळते का? तर हो, 100% तुम्हाला परवानगी मिळते. परवानगी ही दिली जाते आणि ती परवानगी मिळाल्यानंतर तुम्ही मग ती एक्झाम देऊ शकता, कोणतीही एक्झाम देऊ शकता. तर बघा, जो सातवा मुद्दा आहे तुमचा, ट्रेनिंग चालू असताना इतर भरती देता येते का? तर 100% कोणतीही भरती तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे या सर्व मुद्द्यांचं आपण एकदम सखोल <clears throat> मार्गदर्शन केलेलं आहे. हे झाले 7 मुद्दे तुमचे. त्याच्यानंतर जे DIG साहेब असतात याच्या संदर्भात पण आपण माहिती जाणून घेतली. डिपार्टमेंटल जेलर 2ची परीक्षा याच्या संदर्भात पण माहिती जाणून घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे पुणे कारागृह विभाग या विभागामध्ये एकूण किती जेल येतात, किती आस्थापना येतात, कोणकोणते जेल येतात, पुणे महिला कारागृह आहे, पुणे खुले कारागृह आहे, तर या संदर्भात सर्व डिटेल माहिती आपण जाणून घेतली. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.